लंकेत आवर्षण पडलंय. मी एक तर वाचून सांगतो नाना, अन्यथा अधिकारी माणसाच्या मुखारविंदातलं वाक्य सांगतो, कधीही भंगाऱ्यांचं वाक्य सांगणार नाही. एखाद्याला अल्पज्ञानी म्हणण्याची ताकद आपल्यात नाहीये, पण यानं कशातलं पाहिलंय उद्या जर आपल्याला विचारलं तर आपल्याला घाम सुटेल, याच्याकरता कोणाची वाक्य सांगायची नाही. मी सहाच लोकांची सांगतो, त्याच्यानंतर जेवढी सांगतो तेवढी वाचून सांगतो, हे काय असं नाही ऐकून सांगणार. आवर्षण पडलं त्यावेळेला बिभीषणाने पत्र जगदानंद कंद जगतपती भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा सातव्या अवतारातले रामचंद्र यांना पत्र पाठिलं. जगदानंद कंद जगतपते, पाण्याचा तुटवडा आहे. पत्र वाचत असताना प्रभू रामचंद्र खिन्न झाले आणि सीताई साहेबांनी विचारलं, प्रभू काय काय नाही म्हणे, लंकेत पाणी नाही. तिथल्या राजाला काय डोकं नाही का म्हणे, चारी बाजून समुद्र आहे ना शिंदे पाटील, चारी बाजून समुद्र आहे. समुद्राचा वेढा समुदाय गाढा राक्षसाचा, चारी बाजून समुद्र आहे ना. भगवान सांगतात सीते, समुद्र चारी बाजूने पण ते खारा आहे ना ग, ते पाणी पिण्यास योग्य नाही. सीताई साहेब खिन्न झाल्या आणि सेवक जो सोबत आलता पत्र घेऊन त्याला विचारलं, कार्य मागच्या आठ दहा महिन्यामध्ये आठ नऊ महिन्यात काही लंकेत उत्सव झाला का? नाही. येताना प्रभू रामचंद्रानं सांगितलं होतं, ह्या वारकऱ्याची दरवर्षी पुण्यतिथी करी जाय. त्रेतायुगातला क्रता त्रेतायुगातला वारकरी गंधमादन. पृथ्वीवर जितके देश आहेत का आमदार साहेब, या सर्व देशात सर्वात अगोदर सोन्याची समाधी कोणाची झाली असेल तर वारकऱ्याची झाली. ते वारकरी गंधमादन नावाचं वानर, पहिली समाधी बिभीषणानं सोन्याची केली. आणि पृथ्वीवर जितके देश आहेत या सर्व देशात गाव जर सोन्याचं कोणाचं झालं असेल, गाव रावणाचंही सोन्याचं होतं, गाव कुबेराचंही सोन्याचं होतं, गाव इंद्राचंही सोन्याचं होतं, पण पैठणी भाऊ मसनवाटे मातुड्याचे होते. गावही सोन्याचा राहुल भैया आणि मसनवाटा सोन्याचा. पृथ्वीवर जितके देश आहेत देशात एकच व्यक्ती, तो वारकरी व्यक्ती, त्याचं नाव सुदामदेव.
सुधाम ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पिढीला, ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पिढीला, मुष्टी पोळे घेऊन त्याचे भेटी लागी गेला, घेऊन त्याचे भेटी लागी गेला, शुद्ध भाव देखोनिया गाव सोन्याचा दिला.
गावही सोन्याचं आणि मशानभूमी सोन्याची सुदाम देवाला. आणि पहिली सोन्याची समाधी ती वारकऱ्याची. हेही द्वापार युगातले सुदामदेव वारकरीच होते. नित्य भगवंताचं भजन केलं आणि जीवनभर गंधमादनानं फक्त रामनामाचं भजन केलं. आणि सांगितलं सेवकाला, का रे कुंभकर्ण बिभीषणानं केली नाही पुण्यतिथी? पत्राच्या पाठीमागून आमदार साहेब लिहिलं आणि ते पत्र लंकेत परत आलं. बिभीषणानं पत्र वाचल्याबरोबर पत्नी आदी करून सर्व परिवार समुद्र स्नान केलं. दह्या दुधाच्या तुपाच्या पंचगव्याचं साहित्य घेतलं, सगळं पंचगव्य, आणि गंधमादनाच्या समाधीला अभिषेक केला. दिवस होता चैत्र महिन्यातली तृतीया. दिवस होता चैत्र महिन्यातली ती तृतीया. पावसाळा असतो काय महिन्यात? चैत्र महिन्यातल्या तृतीयेच्या दिवशी सकाळी नऊ साडेनऊ वाजता समाधीला अभिषेक केला नाना. आणि बिभीषणाने आपली व्यथा मांडली, माफ करा, तुमचा उत्सव न केल्यामुळे यावर्षी लंकेत आवर्षण पडलं, याच्याकरता गोड्या पाण्याचा तुटवडा आला. आपला व्यथा सांगितली आणि बिभीषण घरी पोचला. दुपारच्या बारा वाजता समाधीतनं आवाज विटेवरच्या मालकाला, जगाच्या मालकाला, काशीतल्या मालकांना आवाज जातोय, देवा आयुष्यभर रामनामाचं भजन केलं रे, देवा आयुष्यभर रामनामाचं भजन केलं रे, देवा एकदा रावण म्हणलो असतो तर एक तृतीयांश सोन्याची लंका माझ्या नावची होत होती. देवा एकदा रावण म्हणलो असतो तर लंकेतला तिसरा भाग माझ्या नावानं होत होता देवा रे, पण नाही स्वीकारला रे देवा तो. देवा स्वार्थात पडलो नाही परमेश्वरा, शेवटी मी मरण स्वीकारलं रे प्रभू, मरण स्वीकारलं आणि फक्त तुझं नाम घेत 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 शेवटचा श्वास सोडला. देवा जोपर्यंत रक्तात ओलेपणा होता तोपर्यंत राम राम म्हटलो रे. देवा जोपर्यंत हाडा मासाचा तो गोळा ओला होता तोपर्यंत राम राम म्हटलं. ज्या वेळेला त्याच्यातलं संपूर्ण पाणी आटलं त्यावेळेला हे पंचतत्वाला शरीर विलीन झालं, त्या दिवशी माझं भजन बंद झालं. देवा आयुष्यभर रामनामाचं भजन केलंय, काही किंमत आहे की नाही आम्हाला?
मग रामनामाचं आयुष्यभर भजन करणाऱ्या वानराचा समाधी उत्सव ज्या लंकेतल्या राजाने केलाय, त्या राजाला जर पाणी प्यायला भेटत नसेल तर आम्हाला वारकरी कोण म्हणेल? चैत्र महिन्याच्या तृतीयेच्या दिवशी दुपारी साडेबाराच्या एकच्या सुमारास इतका पाऊस झाला आमदार साहेब, इतका पाऊस झाला आणि लंकेतल्या सगळ्या लोकांनी गोड पाणी पिलं. चैत्र महिन्यातल्या तृतीयेला पाऊस पाडला. रामनामाची ताकद ज्याच्याकडे होती, असं गंधमादन नावाचं वानर तो चैत्र महिन्यातल्या तृतीयेला पाऊस पाडून प्रजा सुखी केली. ही रामनामाच्या शक्तीच्या बळावरची ताकद होती. म्हणून आळंदीतले मालक पहिल्या कडव्यात म्हणतात,
राम कृष्ण नामे राम कृष्ण नामे राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण नामे राम कृष्ण नामे
वा.
आपली आपण करा सोडवण, आपली आपण करा सोडवण.
सप्ताह चालू होता आमदार साहेब, मोठं गाव आणि गावात एका माणसाला तीनशे एकर जमीन. त्याला नाद होता पाहुणे चहा पाण्याला दूध घालण्याची. कीर्तन आटपल्यावर पाहुण्याला म्हणला चला चहा घ्यायला दूध घ्यायला, चहा घ्यायला म्हणला चला. तर त्याच्यात पाच पंचवीस पाहुणे गेले. तर त्याच्यातले अर्धे दूध पिणार होते आणि अर्धे चहा पिणार होते. दूध पिणार आहे तर अर्धे वाटीन पिणार होते, अर्धे नाही सांगत. असे नाना प्रकारचे ज्याचे त्याचे सगळे. असंच एक जण आला म्हणला मी वाटीत घेत नाही. म्हणलं नवाच बूट आणलाय त्याच्यात देतो. हो, म्हणजे वरण चपात्या वाटीत चुरून खाल्ल्या आणि दूध वाटीत पित नाही, किती हाणायला पाहिजे. आगाऊपणा नाही करायचा, असला आगाऊपणा या इंटरनेट जगात, या युगात ही नाटकं कशाला करायची. त्याच्यातले नाना काही चहा पिणारे आणि काही दूध पिणारे होते. म्हातारं जुन्या काळातलं होतं, भारदस्त. सुनबाई जी मामांजी, त्या काळातली सून होती, आताची नाही. आता सुनबाई काय ते तिथंच तर बहिरं होईन. हा, ते त्या काळातली सुनबाई जी मामांजी जी, कारण तिच्या जिबीला वेल्डिंग नव्हती ना. आता यांच्या जिबीला वेल्डिंग आहे. आता यायला फक्त सासू सासऱ्याची प्रॉपर्टी तुपात बुडून खा वाटती, त्याला नीट बोला वाटत नाही. झोपीत भिताडा अंगावर पडन एखाद्याशी. हा, रामायण त्या बाई नाही का जिनं घरात नीट वागावा. दोन्ही सुनायला आडात ढकलून दिलं आणि ती म्हणली मी रामायणाला चालले. नको हो, तिथल्या बाकीच्याला फोकशीन तू. हो तू नको, तू काय ऐकायच्या लायकीची रामायण आहे का नाही. हो, आणि भावाला साडेतीन एकर आणि याला साडेतीन एकर, याचं रान मोजल्यावर साडेचार भरतंय आणि तो रामायणात एक नंबरला पुढे येऊन बसतो. ह्यो काय लायकीचा आहे रामायण ऐकायच्या, भावाचंच एकर भर कोरलं आणि ह्यो रामायणात पुढं बसला. मंडप जळून तो ह्या पापानं सोंबल्या. ते लायकी आहे का रामायण ऐकायची? विठाला विठाला. माणसानं परमार्थात गर्दी केली म्हणजे फार असा परमार्थाला गोड काळ आला असं डोक्यातलं काढून टाका. हा, माणसाने गर्दी केली म्हणजे लोक परमार्थाला गोड काळ आला नाही. अहो हीच माणसं कीर्तनात रडत होती आणि हीच माणसं जाताना साट्यानं बाटूक उपटून नेत होती. कीर्तनाला आल्यावर बाटकं उपटून नेत होते हेच हेच माणसं, हेच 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 हेच. पण तुम्ही नाही आमदार साहेब, तुम्ही तर नाही म्हणणारच आहेत ना. विठाला विठाला.
मला नाही असं काही मोठेपण वाटत, कारण कारण सांगू का तुम्हाला, आज नाना फुकट गाड्या सोडा, फुकट गाड्या सोडा, ज्याच्या गळ्यात माळी आहे ते पण सैलानी बाबाला जाणार. फक्त गाड्या फुकट सोडा तहा कळत येत. एक प्रकार तर आज सांगत नाही. किती नीच पात्र वानर काय टोकाची होती हो, काय टोकाची होती, काय टोकाची. एक्स वाय झेड पुढाऱ्यानं रिकाम्या पिशव्या वाटल्या, पिशव्यात काय असेल देव जाणे. आज्याच्या गळ्यात माळ असताना नाताला पिशी घेऊन गेलाय. माणसानं गर्दी केली म्हणजे लय दर्दी येत असं नाही, अद्याप नाही. याच्यात काय मोठेपण. परमार्थाची नाना खोली वाढायला पाहिजे, खोली, रुंदी नाही.
जेथे पाहे तेथे देखीचे पर्वत, पायाविना भिंत तातडीची, पायाविना भिंत तातडीची.
वा छान पुरावा. असा पुरावा द्यायला की कोटीची नोट म्हणायचं. चला घरी चहा प्यायला नेले, सोनाला सुनबाई दहा कप चहा पंधरा कप दूध करा. तीनशे साडेतीनशे एकर जमीन, कर्मनो गहनो गती डब्यातली साखर उडालती. दर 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 सुनाला घाम आला. हे मथाऱ्याच्या सुनाला घाम आला आणि मथाऱ्याची नात सून आपल्या सासूल म्हणते, आत्या इतका काऊन घाम आलाय, तुला माहीतच नाही तू आज सासऱ्याची खसालत बाई, त्या आकड्याच्या काठीन मारताय आता. म्हणजे झालं काय, मी सकाळी सांगायला पाहिजे होती साखर संपली म्हणून. मग आपल्यासाठी का दुकान उघडायचे नाही का? अगं पाहुण्यापासून गेल्यावर सगळी प्रतिष्ठा मातीत जाती ना. तीनशे एकर जमीन आहे ना आपल्याला. सून हुशार होती, म्हणजे मथाऱ्याची नात सून. ती म्हणली आत्या फक्त दूध गोड होण्याला संबंध आहे आणि साखर चहा गोड झाला पाहिजे. आणि ती म्हणली मग काय टाकी ती? कुलवान घराण्यातली सून होती नाना. ती म्हणली माझ्या लग्नात रुखोदा आलेला आहे साखऱ्याचा.
दहा कप दुधात किती महाराज टाकू आणि पंधरा कप साखऱ्यात किती बदक, पंधरा कप चहात किती बदक टाकू. रुखो देत होता बरं. साखरेचे बदक, साखरेचे महाराज, साखरेच्या चिमण्या, साखरेचे पाखर. मला सांगायचे कुलवान घराण्यातली सून असल्यामुळं आपल्या सासूची इज्जत झाकली, तशी कुलवान घराण्यातली सोने वारकरी वाया जातच नसते असे म्हातारे. जुने आहेत ना, जुने आहेत. विठाला विठाला निष्ठावंत. वा. गंधमादनानं तृतीयेच्या दिवशी पाऊस पाडला. रामनामाची ताकद. पुढे ऐका, पुढे ऐका, किती मोठं रामनाम श्रेष्ठ आहे. एकदा म्हणे मारुती रायनं समुद्राला विनंती केली, सागरा ऐके अपांपती तुझ रे मी करीत सो विनंती. हे अपांपती ऐक, तुला विनंती करतोय. भगवंताला पहिलं तीराला जायचंय, जाऊ दे. नाही जाऊ दिलं सागरानं. अहंकाराचं टोक होतं थोडासा, नाही जाऊ दिलं. नळ नावाचं वानर आहे, या वानरावर एक कृपा झाली, त्यानं दगड पाण्यात टाकला की तरंगत होता. तुका म्हणे नळा सागरी तारियल्या शिळा, त्याच्या हाताने दगड तरंगत होते. पण ही का कृपा झाली? येतोय अलीकडे थोडासा. पवित्र गंगेच्या तीरावर एक साधू पहाटेच्या प्रहरी आपली साधना करीत होते आणि ती साधना होती शाळीग्रामाची पूजा करत होते. शाळीग्राम म्हणजे विष्णू. विष्णू आता अयोध्येचं राम मंदिरातल्या ज्या मूर्त्या आहेत का अयोध्येतल्या, ह्या गंडकी नावाच्या गंगेतल्या पाषाणाच्या आहेत. आणि गंडकी नावाच्या गंगेत जेवढे पाषाण असतात आमदार साहेब, ते विष्णू आहेत. हो, कारण तिथे विष्णूला शाप प्रदान झाला आणि भगवान पाषाण रूपात पडले, शाळीग्राम विष्णू. तर काही अधिकारी लोक नाना शाळीग्रामाची पूजा करायचे भगवान विष्णू समजून. आणि शाळीग्रामाला कुठलंही फुल चालत नाही, फक्त तुळशीचं पान. शाळीग्रामाला फक्त तुळशीचं पान, पान चालते पान. आणि अधिकार जर त्या योग्यतेचा असेल आणि शाळीग्राम जर तसा तितका शुद्ध सापडला असेल तर जेवढी तुळशीची पानं टाकली त्याच्यातली अर्धी शाळीग्राम सेवन करत असतो. हो, अशी मोठ्या लोकांचं वाक्य. आता तसा शाळीग्राम पाहिला आपली पात्रता नाही, आणि ज्याच्या हातानं तुळशीचे पानं खायली हे असाही आपल्याला दिसला नाही. आपलं दोन्ही कुणून नशीब वाहवलं ना.
तर शालिग्रामाची पूजा करणारा महात्मा डोळे झाकून भगवंताचं चिंतन करायचे आणि नळ नावाचं वानर तितक्या शालिग्राम उचलायचं आणि पाण्यात टाकायचं. पण त्यांच्या मालकांचा गोडसा पुरावा आहे. कधी कधी वाचा वेळ भेटल्याच्या नंतर मोठ्या मोबाईलमध्ये विचका, ग्रंथ विकत घ्यायचं काम नाही तुम्हाला. बोट फिरी जात्या काचावासं, ते ॲप घ्या म्हणतेत ना, मग ते तुम्ही ते डाउनलोड करा आणि मग ते फिरीत राहा. भंगाऱ्याला चॅटिंग करण्यापेक्षा ते बघा, देव तुमचं कल्याण करेल. त्याच्या कुळातल्या दोन लोकांकडे बघितलं साधून. साधून शाप दिला असता तर नळ त्या दिवशी संपला असता, पण नळाला त्या दिवशी आशीर्वाद दिला. शाप म्हणा की आशीर्वाद म्हणा, तू दगड पाण्यात टाकले की तरंगतील. नळ तो शालिग्राम पाण्यात टाकायचा आणि नळ निघून गेला की महाराजाची समाधी उत्थान झाली की पाण्यावर तरंगलेला शालिग्राम घेऊन यायचे. असं एक मुद्दा आणि अजून दोन मुद्दे आहेत, पण सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. विठाला विठाला विठाला. मग या नळ नावाच्या वानराच्या हाताने दगड तरंगत होते. देहूतले मालक सांगतात, तुका म्हणे नळा सागरी तारी येल्या शिळा. कशा करता दगड तरंगत होते त्यातला एक पुरावा सांगितला. पुन्हा कधी योग आला तर पाहू पुढचे दोन पुरावे. या नळ नावाच्या वानरानं मारुतीरायाला सांगितलं, हनुमंता कशाला ताण घेता तुम्ही, आपल्या हाताने दगड तरंगत, आपण दगडाचा सेतू बांधू. लागलीच सेतू बांधायला सुरुवात झाली, पण दगड पाण्यात टाकल्या होते, दगड वाहत होता नाना, पुढे पुढे सरकत होता. मारुतीरायाने सांगितलं, अरे लंका इकडे, दगड खाली चाललेत, काय करायचं पाषाण? मग रामनामाची जुडई करा. आणि मारुतीरायानं ती दगड रामनामाच्या जुडईनं जोडून टाकले. शंभर योजनाचा सेतू बांधला, चार कोसाचा एक योजन, तर एका योजनामध्ये बारा किलोमीटर भरतंय. बारा गुणिले शंभर, बाराशे किलोमीटरचा सेतू बांधला असं रामायण सांगते. एवढा मोठा दूर सेतू बांधला, त्या सेतूला शासनाचं बजेट नाही नाना, पाय खांदाला जेसीबी नाही, कुठलाही थापी घेऊन मिस्त्री नाही, एक रुपया मजुरी नाही, दोरी लावण्यासाठी माणूस हजर नाही, काहीच नाही, काहीच नाही, त्याला खालून टेकू नाही. समुद्री तारीले पाषाण महिमान नामाचे.
उदकी तारीले पाषाण हे महिमान नामाचे, तारीले पाषाण हे महिमान नामाचे, तारीले पाषाण हे महिमान नामाचे, तारीले पाषाण हे महिमान नामाचे. अल्पमतीहीन अल्पमतीहीन वर्णू तुमचे गुण, तारीले पाषाण हे महिमान नामाचे, तारीले पाषाण हे महिमान नामाचे, तारीले पाषाण हे महिमान.
नामाचे तारिले पाषाण हे महिमान नामाचे.
क्या बात है, वा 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 पुरावा महाराज वा. हे महिमान नामाचे. शंभर योजनाचा सेतू आमदार साहेब वानरानं बांधला, काय नवल नाही. बाईला स्वप्न पडतंय आणि बाई दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या मालकाला सांगते वानर लंकेत आलेत. बळीवान बोलती मंदोदरीनं सांगा, मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले मी एक मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला. दोघे धनुर्धर वीर वानर. हो, हे पूर्ण इतिहास स्वप्नात लक्षात आला आणि जागृतीत सांगितलं, मालक देऊन टाका ना सीता. रावण म्हणे काय वेड्यासारखं बोलती तू, चुलीपसलं काम करायची तर मला राजकारणाच्या गप्पा तू शिकवायला लागलीस. राम मोठा, त्याचं नाव मोठं, आमकं मोठं. ऐका ना म्हणे मालक, ऐका ऐका, रामाच्या नावाने दगड पाण्यात टाकल्यावर तरंगतात, शंभर योजनाचा सेतू बांधलाय. रावण म्हणला शांत बस, तुला संध्याकाळी माझ्या नावाची ताकद सांगतो. रावण समुद्राच्या तीरावर गेला, उचल दगड टाक पाण्यात, उचल दगड टाक पाण्यात, उचल दगड टाक पाण्यात, अशी बऱ्यापैकी दगड पाण्यात टाकली आणि चौदा योजनाचा सेतू बांधला. कधी कधी बाकीची पुराणं वाचायची शिका. राजकारणातला एक नंबरचा व्यक्ती प्रजेवर किती तत्वाचं पालन करावा असं चक्रवेन नावाच्या राजाचं शिकायचं. आणि हा चक्रवेन नावाचा राजा प्रभुरामचंद्राच्या आजोबाच्या काळातले होते, पण चक्रवेन राजाचं चरित्र ह्या चारही रामायणात आलेलं नाही, वेगळ्या रामायणात आहे. बघा लक्षात येईल तुम्हाला. विठाला विठाला विठाला. हा चक्रवेन नावाच्या राजाच्या पुढे लंकेचा राजा गुडघे टेकून बसत होता. काका बुवा, गुडघे टेकून. फक्त एकशे सत्तावीस सैन्य होतं. एकशे सत्तावीस सैन्य ज्या राजाचं, त्याच्याकडे रावण गुडघे टेकून बसत होता. गुडघे. त्यानं लंका तयार केली वाळूची आमदार साहेब, आणि लंकेतल्या एका भिंतीला बोट मारल्याबरोबर.